हॅलो स्टुडंट्स, पहा स्टुडंट्स, हेडिंग काय दिसतंय? गुण म्हणजेच MARKS कमी का पडतात? स्टुडंट्स, सर्वांनाच असं वाटत असतं, सध्या विशेष करून एक्झाम पिरियड आहे, त्यामुळे सर्वच विद्यार्थ्यांना आजकाल असा प्रश्न पडलेला आहे की हे MARKS कमी का पडतात? म्हणजे बघा विद्यार्थ्यांनो, कमी मार्क पडण्यासाठी वेगवेगळ्या विद्यार्थ्यांच्या वेगवेगळ्या कंप्लेन असतात. जसं की काही विद्यार्थ्यांना असं वाटतं की आपण भरपूर काही लिहिलेलं आहे तरीसुद्धा आपल्याला हवे तसे मार्क पडत नाहीत. काही विद्यार्थ्यांचं असं म्हणणं असतं की मी खूप अभ्यास करते परंतु तरीसुद्धा मला MARKS कमीच पडतात. काही विद्यार्थ्यांचं असं म्हणणं असतं की आम्हाला MARKS देतच नाही. काही विद्यार्थ्यांचं असं म्हणणं असतं की खूप खूप कठीण भाषेमध्ये जर लिहिलं आपण तर लेंदी लँग्वेजमध्ये लिहिलं तरच आपल्याला MARKS पडत असतात, मी तसं लिहित नाही म्हणून मग मला MARKS कमी पडतात. पण म्हणजे येन केन प्रकारे प्रत्येकाला प्रश्न पडत असतो की MARKS कमी का पडतात. चला तर विद्यार्थ्यांनो, आज हे MARKS कमी का पडतात, त्याच्यावरचं कारणं कोणती आहेत आणि त्याच्यावरचे उपाय कोणते आहेत हे मी तुम्हाला आज या व्हिडिओत सांगणार आहे. सो मी गोदावरी तुम्हा सर्वांचं स्वागत करते तुमच्या आवडत्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Easy English Grammar for eight nine ten. So students, हा जो व्हिडिओ आहे तो तुम्हाला प्रत्येक क्लासच्या विद्यार्थ्याला उपयोगी पडणार आहे, कारण प्रत्येकालाच असं वाटत असतं, कोणताही क्लास असू द्या, पाचवी, सहावी, सातवी, आठवी, नववी, दहावी, अकरावी, बारावीपर्यंतच्या प्रत्येक विद्यार्थ्याला मनामध्ये हा प्रश्न पडत असतो की MARKS कमी का पडतात. तर त्याची अनेक कारणं आहेत. तर पहा, यापैकी बरीचशी कारणं ही तुम्हालाही लागू होत असतील. तिथं नुसते कारणच डिस्कस करायचे नाहीत, तर मी त्यावर तुम्हाला प्रत्येक ठिकाणी उपायही सांगणार आहे. सो चला स्टुडंट्स, आज आपल्याला साधारणतः बारा ते पंधरा असे कारणं पाहायची आहेत की ज्यामुळे आपल्याला MARKS कमी पडत असतात आणि त्या प्रत्येक कारणावरचा मी तुम्हाला उपायही सांगणार आहे. तर बघा, सुरुवात करूया. एकही पॉईंट मिस करू नका, कारण यातले पॉईंट्स जे आहेत ते अत्यंत महत्त्वाचे आहेत. अर्थात हे MARKS कमी पडण्याची कारणं आहेत, हे जर तुम्ही अव्हॉइड केलं तर तुम्हाला MARKS चांगले पडणार आहेत. सो तुम्हाला जर MARKS वाढवायचे असतील तर हा व्हिडिओ तुम्हाला नीट पाहावा लागेल, नुसता पाहू नका. तर यातल्या असणाऱ्या गोष्टी तुमच्या बाबतीत कोणत्या खऱ्या आहेत, पेन घ्या आणि तुमच्या बाबतीतल्या कोणत्या गोष्टी खऱ्या आहेत यातल्या त्या तुम्ही एका बाजूला लिहून घ्या आणि त्या तुम्ही करणार नाही आहात, त्याच्यावरचा उपाय काय करणार आहात हे तुम्ही नक्की ठरवून पेपरला जा. ओके स्टुडंट्स, विशेष करून दहावी आणि बारावीचे एक्झाम आत्ता देणारे जे विद्यार्थी आहेत त्यांनी तर हा व्हिडिओ काळजीपूर्वक पाहणं अत्यंत आवश्यक आहे. पहा स्टुडंट्स, पहिला पॉईंट तुम्हाला दिसत असेल, बघा गुण कमी का पडत असतात आपल्याला. तर पहिला पॉईंट आपल्याला दिसतोय की अक्षर.
अक्षर हा एक खूप महत्त्वाचा पॉईंट असतो. प्रत्येकाला वाटतं की अक्षराला मार्क असतात का, तर नाही, अक्षराला असे स्पेशली MARKS दिलेले नसतात. कुठेही असं नसतं की अक्षरासाठी एक मार्क आहे, असं कुठेच नसतं. पण अक्षर जर आपण नीट नाही काढलं, ते एक्झामिनरला वाचता नाही आलं स्टुडंट्स, तर त्याच्या मार्कांवर डेफिनेट परिणाम होत असतो. त्यामुळे तुमचे MARKS जे आहेत ते कमी पडतात. ओके, सो मग अक्षर नीटनेटकं काढा, परीक्षकाला वाचता येईल असं असावं. अक्षर कसं असावं तर परीक्षकाला वाचता आलं पाहिजे, म्हणजे तुमचं अक्षर वाचनीय असावं, म्हणजे खूपच घाण नसावं की अगदी त्याच्यातले अल्फाबेटसुद्धा कळत नाहीत, अ आईसुद्धा कळत नाही, अशा प्रकारचं अक्षर नसावं. म्हणजे तो खूप सुंदर रेखीवच असलं पाहिजे तरच त्याला चांगलं मार्क पडतील का, असंही नाही. तुमचं अक्षर साधारण असेल तरी पण मार्क पडतील, परंतु त्यात नीटनेटकेपणा असायला हवा. परीक्षकाला तुमचं अक्षर वाचता येईल असं असलं पाहिजे. तुमचं अक्षर कुणालाही मित्रमैत्रिणींना वाचायला द्या, त्यांना तुमचं अक्षर सहजगत्या वाचता येतं का ते पहा आणि मग ठरवा की तुमचं अक्षर वाचनीय आहे का नाही. ओके, ते सुवाच्यच असलं पाहिजे असं काहीच नसतं, पण वाचनीय मात्र नक्की असलं पाहिजे, म्हणजे ते समोरच्याला वाचता आलं पाहिजे. सो याचं परीक्षण तुम्ही स्वतः घेऊ शकता. तुमचं एक पानभर लिहिलेलं दोन चार वाक्य तुम्ही तुमच्या मैत्रिणीला, मित्रांना, शेजारच्यांना वाचायला द्या, ते वाचता येत असेल तर तुमचं अक्षर ओके आहे, ठीक आहे. त्याहीपेक्षा अक्षर सुंदर असेल तर त्याचं इम्प्रेशन नक्कीच चांगलं असतं. सो स्टुडंट्स, अक्षर थोडंसं चांगलं करण्याचा नक्कीच प्रयत्न करा. जे एट नाईन टेन्थमध्ये आहेत त्यांनी अक्षरावर थोडासा वेळ देणं हे अत्यंत गरजेचं आहे, हे तुमच्या लक्षात येईल जर टेन्थला मार्क जास्त हवे असतील तर. आता दुसरा महत्त्वाचा पॉईंट असतो स्टुडंट्स, बघा सर्वांच्याच एक्झाम आहेत आता जवळ येत आहेत, काहींच्या बोर्डच्या एक्झाम आहेत ज्या की एक तारखेलाच येत आहेत, काहींच्या आता पुन्हा सव्वीस सत्तावीस तारखेला स्टेट बोर्डच्या एक्झाम आहेत सर्व इतर क्लासेसच्या. सो सर्वांनाच हा व्हिडिओ अत्यंत महत्त्वाचा आहे. सो बघा, खाडाखोड अतिशय महत्त्वाचा पॉईंट ज्याच्यामुळे MARKS खरंच तुमचे कमी होऊ शकतात. खूप ठिकाणी खाडाखोड, आता स्पेशली खाडाखोड केलं की अर्धा मार्क मायनस करा असा पॉईंट कुठेच नसतो स्टुडंट, पण पण त्याचा वाईट परिणाम एक्झामिनरवर होत असतो आणि तो काय घाण लिहिलंय आणि त्यामुळे त्याचे MARKS जे आहेत तो दोन द्यायचे असतील, एखादा पॉईंट समजा लिहिण्यात आला नाही, कमी जास्त लिहिण्यात आला तर तो तिथे दोन देत असतो, पण तुमचं अक्षर खूपच घाण असेल तर मग तो सहज विचार करतो, अह अक्षरही खूप घाण आहे आणि लिहिलंय पण व्यवस्थित नाही, म्हणून मग तो तुमचा हाफ मार्क मायनस करतो, वन मार्क मायनस करतो. सो असा इम्प्रेशन पडत असतं. सो खूप ठिकाणी अशा खाडाखोड करू नका. खूप जणांना खाडाखोड केल्यावर अशा अशा रेषा मारायची सवय असते अक्षरावर. सो अशी गिचमीट लिखाण करू नका, ठीक आहे. अक्षरावर घोटू नका.
एखादा अक्षर, एखादा शब्द चुकला असेल तर त्याच्यावर असं घोटायचं नाही. खूप वेळेस रेषा मारायच्या नाही अशा आडव्या आडव्या आडव्या, एकच रेष मारा सिम्पली आणि पुढे जा. ठीक आहे. सो अक्षरावर घोटू नका. त्यानंतर महत्त्वाचा पॉईंट आहे स्टुडंट्स, तो म्हणजे बघा आता मी हा जो सर्व पॉईंट्स तुम्हाला सांगते आहे ते सर्व पॉईंट्स हे तुमच्या सगळ्याच विषयांना लागू होणार आहेत. सगळ्याच विषयांसाठी तुम्हाला गुण वाढवायचे असतील, गुण MARKS कमी पडू द्यायचे नसतील तर हे पॉईंट सर्व विषयाला लागू होणार आहेत. तर बघा आता आकृत्या असतील तर आकृत्यांमध्ये महत्त्वाची गोष्ट असते पहा विद्यार्थ्यांनो, तुम्ही आकृत्या काढता पण त्याला तुम्ही नावच देत नाही. सो नावं देणं आकृत्यांना खूप गरजेचं असतं. आकृत्या काढत असताना त्या व्यवस्थित पेन्सिलनं काढा. सध्या दहावीच्या विद्यार्थ्यांसाठी विशेष सूचना, अपडेट नवीन आलेला आहे, त्याचा व्हिडिओ पण मी टाकलेला आहे, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक आहे त्याची, की आकृत्या कोणत्या विषयाच्या आकृत्या पेननं काढायच्या आणि कोणत्या ह्याच्या पेन्सिलनं काढायच्या. या बाबतीत आत्ताच चोवीस फेब्रुवारीला एक मीटिंग झालेली आहे शिक्षण मंडळाची, त्यांनी विशेष अशा प्रकारच्या सूचना दिलेल्या आहेत, त्यानुसार ते तुम्ही जरूर अवलंब करायचा आहे. तर आकृत्या काढायच्या असतील तर त्या पेन्सिलनंच काढल्या पाहिजेत. विज्ञान, भूगोल यासारख्या विषयात किंवा भू मॅथ मॅथमध्ये सुद्धा तुम्हाला आकृत्या काढाव्या लागतात, तर योग्य ठिकाणी नावं द्या. बिना नावाच्या आकृत्या काढलेल्या असतील तर स्टुडंट्स त्याला MARKS पडत नसतात. सो आपल्याला वाटतं आपण तर आकृती काढली आहे मग MARKS का नाही आला, तर मग इथं ते MARKS तुमचे कमी होत असतात. त्यामुळे इथे तुम्हाला पॉईंट हा लक्षात ठेवा. त्यानंतर नेक्स्ट पॉईंट आहे स्टुडंट्स, प्रश्न नीट न वाचणे. मार्क कमी होण्याचा हा अतिशय महत्त्वाचा पॉईंट आहे स्टुडंट्स. तुम्ही प्रश्न, बरेचसे विद्यार्थी प्रश्न नीट वाचतच नाहीत, त्याच्यामुळे प्रश्न वेगळा असतो आणि तुम्ही वेगळंच उत्तर लिहित जाता. म्हणजे प्रश्न कुठेतरी वेगळा विचारलेला असतो आणि तुमचं उत्तर जे आहे तुम्ही दुसऱ्याच एखाद्या प्रश्नाचं सुरू केलेलं असतं. सो तुम्हाला हे लक्षात येत नाही आणि मग जेव्हा लक्षात आलेलं असतं की अरे बापरे मी तर वेगळंच उत्तर लिहिलं आहे, सो तेव्हा वेळ निघून गेलेली असते. म्हणून प्रश्न नीट वाचा, प्रश्न नीट समजून घ्या, कारण प्रश्न एक असेल आणि उत्तर तुम्ही दुसऱ्या प्रश्नाचं लिहिलं असेल तर मार्क कसे पडतील, मग तुमचे मार्क मायनस होतात. तुम्हाला तर वाटते अरे मी तर सगळंच लिहून आलो, पण तुम्ही ते योग्य उत्तर लिहिलेलं नसतं, कारण तुम्ही प्रश्नच व्यवस्थित वाचलेला नसतो. फॉर एक्झाम्पल बघा, बऱ्याच वेळेस काय होतं इंग्रजीसारख्या विषयामध्ये पत्र जर तुमच्या वडिलांना लिहायला सांगितलेलं असेल आणि तुम्ही जर फ्रेंडला पत्र लिहिलं, सो ते उत्तर कसं बरोबर येईल? तुम्ही तर एवढं मोठं भलं मोठं पत्र लिहून आलेलं असतात, सगळे पॉईंट वगैरे सगळं त्यात लिहिलेलं असतं, परंतु समजा तुम्ही प्रश्न नीट नाही वाचला, तिथे सांगितलेलं असेल तुम्हाला वडिलांना लिहा, तुम्ही भावाला लिहून आलात, किंवा भावाला लिहा तर तुम्ही वडिलांना लिहून आलात. सो असं काहीतरी मिस्टेक जर तुमच्या झाल्या तर त्या प्रश्न नीट न वाचल्यामुळे होतात. So you have to read the question very carefully. So प्रश्न नीट काळजीपूर्वक वाचा, एकदा सोडून दोनदा वाचा, हेच दिलाय का प्रश्न, आणि मग त्याचं उत्तर लिहा.
त्यानंतर स्टुडंट्स अतिशय महत्त्वाचा असा नेक्स्ट पॉईंट पहा आणि हा पण खूप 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 महत्त्वाचा असा पॉईंट्स आहे स्टुडंट्स, मुद्देसूद लिहा. पहा, खूप जणांना असं वाटतं मी खूप लिहिते पण मला मार्कच पडत नाहीत, पण तुम्ही अगदी भाराभर लिहून उपयोगाचं नाही, तर तुम्हाला ते मुद्देसूद लिहायचं आहे. तुम्हाला जो प्रश्न विचारलेला आहे, समजा तुम्हाला इतिहासामधले कारणे आणि उपाय विचारले, जसं की आपला हा व्हिडिओ आहे, कारणं विचारले तर तुम्हाला कारणंच लिहावे लागतील. तुम्ही जर हे युद्धाचं वर्णन करत बसलात तर ते काहीच उपयोगाचं नाही. तुम्ही पानभर नाही दोन पान लिहिलं तरी पण तुम्हाला मार्क पडणार नाहीत. म्हणजे त्यांनी कारणं विचारलेले असतील तर तुम्हाला कारणंच लिहावे लागतील, त्यांनी उपाय विचारलेला असेल तर तुम्हाला उपायच लिहावा लागेल. आणि हे सर्व तुम्ही जर मुद्देसूद लिहिलं असेल तर मुद्देसूद लिहिताना एक पॉईंट लक्षात ठेवा, वन मार्कला दोन पॉईंट. बघा, हा पॉईंटच लक्षात ठेवायचा आहे तुम्ही सर्वांनी. एक मार्कासाठी आपल्याला दोन मुद्दे लिहिणं आवश्यक आहेत. अर्थात हे मुद्दे जे आहेत ते तुमच्या उत्तराशी संबंधितच असायला हवेत. तुम्ही कोणतेही दोन मुद्दे लिहाल धड्यामधले तसं नाही चालत, तर उत्तराशी संबंधित असावेत. एका मार्कला दोन पॉईंट, दोन वाक्य, या पद्धतीनं उत्तरं तुम्ही लिहित चला. म्हणजे किती मार्कला किती लिहायचं हा पण गोंधळ उडणार नाही. पाच मार्काचा प्रश्न असेल तर you have to write five means ten points. पाच मार्क्सचा प्रश्न असेल टेन पॉईंट्स आले पाहिजेत. दोन मार्क्सचा प्रश्न असेल चार पॉईंट आले पाहिजेत. या पद्धतीनं उत्तर, एक साधा हा छोटा नियम लक्षात ठेवा, म्हणजे कोणतंही उत्तर असू द्या, कोणत्याही विषयाचं असू द्या, तुम्हाला त्याच्यात किती पॉईंट लिहायचे ते आपोआप समजेल आणि ते मुद्देसूद लिहा. ओके, त्याच्यानंतर असाच अजून एक अतिशय महत्त्वाचा पॉईंट आहे बघा, गुणविभागणी. सो स्टुडंट्स, प्रत्येक लेसनला, विशेष करून सायन्स असेल तुमचा किंवा सामाजिक शास्त्र असेल, तर या विषयांसाठी काय आहे माहिती का, प्रत्येक लेसनला तुमचे MARKS दिलेले आहेत, किती मार्कचे प्रश्न त्या लेसनवर येणार याचं वेटेज दिलेलं असतं. सो हे जर वेटेज तुम्ही लक्षात घेतलं आणि त्यानुसार जर तुम्ही अभ्यास केलात तर तुम्हाला कमी वेळेत तुम्ही जास्त अभ्यास करू शकता आणि एकच एक लेसन अभ्यास करत बसणार नाहीत तुम्ही. मार्क्सनुसार लेसन तुम्हाला अभ्यासायचे आहेत. बघा कसं, आता जसं रिफ्लेक्शन ऑफ लाईट हा सायन्समधला धडा आहे तुमचा भाग एकचा, हा सेवन मार्क्ससाठी आहे आणि हीट हा पाच मार्क्ससाठी आहे. आता सगळे एक्झाम्पल देत नाही, असे तुमचे काही कमी मार्कांचे लेसन असणार आहेत. समजा एखादा लेसन सायन्सचा दोन मार्कांसाठीच आहे, आता दोन मार्कांसाठी लेसन असेल तर ती त्या लेसनवर चार मार्काचे क्वेश्चन विचारले जाणार नाहीत. ओके, मग जर दोन मार्कला लेसन असेल तर तुम्ही त्यामधले मोठे लाँग क्वेश्चन, फोर मार्क्सचे क्वेश्चन तुम्ही नाही केले तरी चालतात, म्हणजे ते करण्यात वेळ घालवायचा नाही. मग तुम्हाला हे लक्षात येतं. एक मार्कला क्वेश्चन, एक मार्कला एखादा लेसन असेल, दोन मार्कला लेसन असेल तर दोन मार्कसाठी ऑब्जेक्टिव्ह पण येऊ शकतात. मग दोन मार्कचे ऑब्जेक्टिव्ह असतील तर फक्त ऑब्जेक्टिव्हचा अभ्यास करायचा आहे त्या लेसनचा तुम्हाला, म्हणजे तिथे तुम्हाला पुन्हा लाँग क्वेश्चनसाठी काही अभ्यास करायची गरज नाही. त्यामध्ये जर समजा तुमचे तुमचे प्रॉब्लेम्स असतात सॉल्व करायला दिलेले मॅथमध्ये, सॉरी सायन्समध्ये, फिजिक्समध्ये, तर तेही तुम्हाला करत बसायची गरज नाही आहे. कारण समजा एकच मार्कला असेल तर एक मार्कला काय येणार आहे दुसरं, फक्त ऑब्जेक्टिव्ह. सो अशा पद्धतीनं हे लक्षात घ्यावं लागत असतं. रिफ्लेक्शन ऑफ लाईट सेवन मार्कला आहे तर याचा अभ्यास जास्त करावा लागेल in comparison with heat. Heat पाच मार्कला आहे, पाच मार्कसाठी रिफ्लेक्शन ऑफ लाईटमधले सगळे पॉईंट जास्त करा, कारण तो सात मार्कला लेसन येणार आहे. त्यामुळे यातला एकही पॉईंट सोडू नका. असं आपल्याला नियोजन करता येतं आणि असं नियोजन करून जर तुम्ही अभ्यास केलात स्टुडंट्स तर तुमचे MARKS अजिबातच कमी पडणार नाहीत, उलट तुम्हाला भरपूर MARKS पडतील. सो तुम्हाला जास्त MARKS जर हवे असतील आणि कुठेही तुमचे अभ्यास केलेले मेहनतीतले MARKS कमी पडू द्यायचे नसतील तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. सो स्टुडंट्स, नेक्स्ट पॉईंट असणार आहे आपला, घाई करू नका. बरेचसे विद्यार्थी प्रचंड घाई करतात, गोंधळून जातात आणि आपल्याला माहिती आहे अतिघाई आणि नुकसानदेही. सो तुम्ही जितकी जास्त घाई कराल त्यामुळे तेवढं तुमचं नुकसान होतं. समजा एखाद्या वेळेस असं होतं की आपले आपण सुरुवातीचे आन्सर छान लिहित बसतो आणि मग आपल्याला नंतरचे लक्षात येतो की बापरे आता खूपच राहिले लिहायचं माझं, आणि मग तुमचं घाई गोंधळ सुरू होते आणि मग तुम्ही पटपट पटपट उत्तरं लिहायला लागता. So don't don't do that. अशा प्रकारे कन्फ्युजन क्रिएट करू नका. सो घाई करायची नाही आहे, स्लोली लिहा, सुरुवातीपासूनच वेळेनुसार लिहा आणि टाईम मॅनेजमेंट ठेवण्याचा प्रयत्न करा तुम्ही. त्यानुसार तुम्ही जर करत गेलात, आन्सर लिहित गेलात तर तुम्हाला निश्चितच घाई होणार नाही. त्यानंतर नेक्स्ट पॉईंट आहे आपला, क्रमाने प्रश्न सोडवा. बघा स्टुडंट्स, शक्यतोवर बघा शक्यतोवर म्हणते आहे मी, क्रम सोडूच नका. पहिला प्रश्न झाल्यावर दुसरा सोडवा, दुसरा झाल्यावर तिसरा सोडवा. आता पहिला दुसरा समजा तिसऱ्यामध्ये समजा पाच प्रश्न आहेत, तिसरा प्रश्न आहे त्याच्यामध्ये तुम्हाला one two three four five असे फाय प्रश्न दिलेत. पाच प्रश्नाचे उत्तर लिहायचे तुम्हाला. आता पाचपैकी तीन लिहायचे असतात साधारणतः, तर तीन लिहायचे असतील तर त्यावेळेस तुम्ही क्रमाने तीन लिहा. क्रमाने म्हणजे काय, तुम्हाला एक पहिल्या क्रमांकाचा लिहिल्यानंतर दोनचा येत नसेल तर तिसरा सोडवू शकता, परंतु क्रमाने सोडवा म्हणजे पहिला प्रश्न लिहिला आहे, पहिला प्रश्न झाल्यावर डायरेक्ट तुम्ही पाचवाच प्रश्न सोडवायला सुरुवात केलीत तर असा क्रम बदलू नका. मध्येच पाय पहिला लिहायचा, मध्येच पाचवा लिहायचा, पुन्हा मध्येच तिसरा लिहायचा, पुन्हा मध्येच सातवा लिहायचा. सो असा क्रम नका बदलू. सो क्रमाने प्रश्न लिहा, शक्यतोवर क्रमाने लिहा. एखाद्या प्रश्नाचं मध्येच प्रश्नाचं उत्तर येत नसेल तर जागा सोडा, जागा सोडू शकता. पण बघा स्टुडंट्स, मी त्यासाठी पण तुम्हाला एक महत्त्वाची सूचना सांगणार आहे, कारण आपला गुण नाही आपल्याला वाया घालवायचा आहे. होतं काय पहा की बऱ्याच वेळेस तुम्ही काय करता, एखादा प्रश्न जो आहे, जसं मी आत्ता सांगितलं की एखादा प्रश्न जो आहे तो तुम्हाला येत नसेल तर तुम्ही काय म्हणता, चला आपण इथे जागा सोडून देऊ आणि आपण आता हा नंतर सोडवूया. सो तुम्हाला असं वाटतं की आपण हा नंतर सोडवू, पण नंतर सोडवू म्हणलं की न येणारा आपण पुन्हा लिहू म्हणतो, आपण ते लिहितच नाही.
किंवा तो विसरला जातो लिहायचा आणि हे लक्षात येत नाही, कारण गोंधळ असतो, खूप काही लिहायचं असतं, सो हे विसरल्या जातं. म्हणून तुम्ही काय करायचं आहे, त्यासाठी ती प्रश्नपत्रिका जी असते तुमची, त्या प्रश्नपत्रिकेवर तुम्ही जर असा एखादा प्रश्न पुन्हा लिहिणार असाल तर प्रश्नपत्रिकेवर अशी एखादी खून करून ठेवा पेन्सिलने. पेन्सिलने करा, पेननं करू नका, पेन्सिलनं करा. सो पेन पेननं केलात तर तुमच्यावर काही कारवाया के करू शकतात तिथले सुपरवायझर, त्यामुळे तुम्ही पेननं करू नका, पेन्सिलनं खून करून ठेवा त्या प्रश्नाला. अशी करा, अशी करा, कोणतीही करू शकता. आणि मग जेव्हा तुम्ही प्रश्नपत्रिका पाहाल तर त्यावेळेस तुमच्या लक्षात येईल की अरे हे प्रश्न आपण नंतर लिहिणार होतो, आणि मग तुम्ही तिथं उत्तर जे आहे ते नंतर तिथे लिहू शकता वेळ देऊन त्याला. सो म्हणजे काय की एखादा प्रश्न अरे मी लिहिणार होतो बाबा, एखादी रिकामी जागा मी नंतर विचार करून लिहिणार होतो, मग ती राहूनच गेली माझी, असं होतं. आणि आन्सर शीट पाहत असताना ते लक्षातही येत नाही, कारण भरपूर काही लिहिलेलं असतं त्यावर, सो कळत नाही. म्हणून जिथं तुमचं राहिलेलं आहे, न येणारा जो काही प्रश्न आहे जे तुम्ही पुन्हा लिहिणार आहात त्याला विशिष्ट खून करून ठेवा, प्रश्नपत्रिकेवर खून करा. ओके, त्यानंतर बघा हा नेक्स्ट पॉईंट आहे. खरं पाहायला गेलं तर सहसा हा प्रश्न कोणी लिहित नाही, पण काही विद्यार्थी असे असतात स्टुडंट्स की जे प्रश्न लिहितात. सो प्रश्न लिहिण्यात वेळ वाया घालवू नका. आता त्यानंतर महत्त्वाची गोष्ट म्हणजे ऑर किंवा किंवाचे जे प्रश्न असतात तर ते वेळ मिळाल्यास शेवटीच सोडवायचे आहेत. ओके, सो काही विद्यार्थी काय करतात, चला आता पाचपैकी तीन लिहायचेत, मला येतात बाबा, मग पाच तीन लिहायचे तर चारही लिहितात. सो चार लिहित बसलात तर कदाचित पुढचा प्रश्न लिहित असताना तुम्हाला वेळ मिळणार नाही, त्यामुळे शक्यतोवर तसं करू नका. पाचपैकी तीन सांगितले असतील तीनच सोडवा, राहिलेले तुम्हाला ऑरमधलं सोडवायचं आहे ना ते शेवटी वेळ मिळाल्यास सोडवा. तुमचा पूर्ण पेपर सोडवणं झाल्यास तो शेवटी सोडवा, म्हणजे तुमचे मार्कही मायनस होणार नाहीत. त्यानंतर बघा नेक्स्ट बीट आहे आपला, आणि त्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे तर रिकाम्या जागा बघा. खूप छोटं बीट असतं हे, परंतु रिकाम्या जागा आहेत ना तर त्या पूर्ण लिहा. आता काही विद्यार्थी काय करतात, रिकाम्या जागेची जी रिकामी जागा असेल तेवढीच लिहितात, पूर्ण वाक्य लिहितच नाहीत. तसं जर लिहिलं तर तुम्हाला इथे पूर्ण मार्क पडतच नाहीत, इथे हाफ हाफ मार्क द्या असं सांगितलेलं असतं, त्यामुळे मग तुमचे इथे हाफ हाफ मार्क निघून जातात. सो का गुण घालवायचे आहेत, आपल्याला कमी गुण का पडतात असं वाटतं, हे लिहिल्यावर कळत नाही आपल्याला. सो रिकाम्या जागेचं वाक्य पूर्ण लिहा आणि रिकाम्या जागेला अंडरलाईन करा, या पद्धतीनंच रिकाम्या जागा सोडवा. नेक्स्ट पॉईंट आहे आपला जोड्या. सो बरेचसे विद्यार्थी जोड्या अजूनही दहावीपर्यंत आले तरीही रेषा मारून लिहितात, म्हणजे क्रॉस रेषा मारतात आणि जोड्या लिहितात. So don't do that.
नेव्हर. अशा कधीच जोड्या लावायच्या नसतात रेषा मारून. तर ए कॉलम लिहा, ए कॉलमच्या पुढे जे जे उत्तर आहे त्याचं ते बी कॉलममधलं निवडून ते उत्तर तुम्ही त्याच्याच समोर लिहायचं आहे. अशाच पद्धतीनं जोड्या लिहिणं अपेक्षित आहे, अन्यथा जोड्याचे सुद्धा हाफ मार्क द्या असं दिलेलं असतं बोर्डमध्ये सुद्धा. त्यामुळे दोन मार्कला असतील जोड्या आलेल्या आणि तुम्ही जर रेषा मारून वगैरे लिहिलं किंवा ए बी असे उत्तरं लिहिले तर तुम्हाला तिथे दोनपैकी एकच मार्क पडतो स्टुडंट. सो जोड्या अशा कशाही लिहू लिहूच नका, त्याच्यापुढे त्याचं उत्तर जरूर लिहा. त्यानंतर नेक्स्ट पॉईंट आहे, बघा हे सगळे पॉईंट असे आहेत की जिथे आपले MARKS मायनस होतात. आपल्याला प्रश्न पडतो की कमी गुण का पडतात आणि कमी गुण का पडतात, कुठे मार्क मायनस होतात, हे सहसा तुम्हाला कळतही नाही. पण आता ह्यामधून तुम्हाला ते नक्की कळालेलं असेल. सो या सूचनांचा जरूर अवलंब करा. नेक्स्ट पॉईंट आहे प्रश्न क्रमांक नीट लिहा. व्हेरी इम्पॉर्टंट स्टुडंट्स, विशेषतः टेन्थचे स्टुडंट, दहावीचे विद्यार्थी जे आहेत त्यांनी लक्षात ठेवा, प्रश्नाचा क्रमांक अजिबात चुकीचा लिहायचा नाही. जसं मी एक्झाम्पल देते आहे तुम्हाला की समजा पाच प्रश्न आहेत, पाचपैकी तीन सोडवा असेल, आपण पहिला लिहितो, दुसरा लिहितो, कदाचित आपल्याला तिसरा येत नाही, मग आपल्याला लिहायचा असतो चौथा, चौथ्याचं उत्तर येतं, तिसरा येत नाही. पण आपण लिहित लिहित काय केलेलं असतं, पहिला सोडवलेला असतो, दुसरा सोडवलेला असतो आणि नेक्स्ट आपण क्रमांक देतो तीन, कारण पहिला सोडवला आहे, दुसरा सोडवला आहे, मग क्रमांक लिहितो आपण तीन. मग तीन जर तुम्ही क्रमांक लिहिलेला असेल स्टुडंट्स, बघा हा पहिला क्वेश्चन तुमचा असेल तो तुम्ही लिहिलेला असतो, दोन तुम्ही लिहिलेला असतो, आता तुम्ही लिहिणार असता तीन, म्हणून तुम्ही तीन लिहिता. पण तिसरा प्रश्न वाचल्याच्या नंतर तुमच्या असं लक्षात येतो की बापरे मला तर तिसरा येईच ना, मग तुम्ही चौथं बीट वाचता आणि चौथं बीट वाचून तुम्ही काय करता, ह्याच्याच पुढे उत्तर लिहायला सुरुवात करता. ओके, चौथ्या बीटचं प्रश्नाचं उत्तर लिहिताय पण क्रमांक तीनच्या पुढे लिहित आहात, हे तुमच्या लक्षात येत नाही. अतिशय मोठी चूक असते ही. मग तीनच्या ह्याला तुम्ही जर चारचं उत्तर लिहिलं तर कसं बरं राईट होईल, तर ते तुमचं उत्तर तुम्ही जरी कितीही करेक्ट आहे असं एक्झामिनरच्या लक्षात आलं तर तो एक्झामिनर तिथं मार्क देत नाही. एखादाच खूप खूप एखादाच असा विद्या एक्झामिनर असतो. बोर्डचे एक्झामिनर तसं पाहायला गेलं तर तुम्हाला जास्तीत जास्त MARKS देण्याचाच प्रयत्न करत असतात स्टुडंट्स, कोणीही तुमचे मार्क मायनस करत नाही, पण हे अलाउड नाही त्यांना की तुम्ही इथे चारचं आन्सर लिहिले तर इथं तीनचं चार करा, it is not allowed. So एखादा एक्झामिनर मार्क देतो, एखादा देत नाही, म्हणजे मग तुमचं इथं नुकसान होतं. त्यामुळे बघा आपल्याला वाटतं माझे मार्क कुठे कटले, मी तर ह्याचं उत्तर लिहून आलो, पण घाईमध्ये हे लक्षात येत नाही की आपण तीन क्रमांक टाकला आणि चारचं उत्तर लिहिलं आहे. सो स्टुडंट्स, त्यासाठी मी सांगते चुकीचा क्वेश्चन क्रमांक लिहू नका, म्हणून सांगितलंय प्रश्न क्रमांक नीट लिहा. बघा जेव्हा ह्याची मिस्टेक होईल तेव्हाच तुम्हाला ह्या सगळ्या सूचना लक्षात येतील, म्हणून आत्ता ह्या कदाचित सूचना महत्त्वाच्या वाटणार नाहीत स्टुडंट्स, पण पण ह्या खूपच महत्त्वाच्या आहेत.
आता लास्ट लास्ट सूचना लक्षात घ्या. बघा, तुम्हाला व्हिडिओ आवडत असणार आहे मला माहिती आहे. मी तुम्हाला जास्तीत जास्त खूप चांगल्या प्रकारचे प्रश्न, चांगल्या प्रकारचे व्हिडिओ देण्याचा प्रयत्न करते, जेणेकरून तुमचा एकही पॉईंट असा मिस होऊ नये एक्झाममध्ये. सो स्टुडंट्स, यानंतर आपण सर्व प्रकारचं रिव्हिजन घेण्यासाठी सुद्धा आपण प्रयत्न करणार आहोत. तर त्यासाठी सुद्धा मी तुम्हाला लाईव्ह तुमची एक्झाम टेन्थची इंग्लिशचा पेपर सुरू होण्याच्या अगोदर एक लाईव्ह घ्यायचा आहे आपल्याला. सो मी तुम्हाला ते नक्कीच कळवेल आणि यूट्यूबवर पण टाकेल. सो मी कम्युनिटीमध्ये मी पोस्ट देईल आणि तुम्हाला तिथे समजेल की आपल्याला लाईव्ह केव्हा घ्यायचं आहे, कारण ते लाईव्ह जे असणार आहे तर तेच म्हणजे तुमचं संपूर्ण इंग्रजीचं रिव्हिजन असणार आहे, जे की तुम्हाला टेन्थसाठी पेपरला जाताना तुम्ही घरी बसून स्वतः कराल, ते करण्याच्या ऐवजी तुम्ही माझ्यासोबत करणार आहात, म्हणजे तुमचा एकही पॉईंट मिस होणार नाही. तर पहा, चुकलेला जर प्रश्न असेल, चुकलेला प्रश्न एखाद्या वेळेस काय होतं, आपण उत्तर लिहितो, एक दोन वाक्य लिहिल्यानंतर आपल्याला असं लक्षात येतं की अरे हे चुकलंय. मग तुम्ही काय करता माहिती आहे का, ते जे चुकलेलं असतं त्याला खोडत बसता, त्याला अशा रेषा मारत बसता, अशा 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 असं त्याला घोटता चुकलेल्या ह्याला. तर चुकलेल्या ह्याला असं घोटत बसायचं नाही. चुकलेले प्रश्न त्याला चूक करा, त्याच्यावर दोन तीन रेषा मारा, असं करण्यात वेळ घालवायचा नाही. कधी कधी आकृती पण असते काढलेली चुकलेल्या उत्तरामध्ये, तर ती तुमची आकृती काढली असेल तर तुम्ही ना बरेचसे विद्यार्थी ती आकृती खोडत बसतात, इरेज करतात. वाय इरेज करायची गरज नाही आहे. चुकलेला असेल प्रश्न ना तर तसाच ठेवा. तुम्हाला जर तीन चार लाईन्स लिहिल्यावर वाटलं की बापरे हे प्रश्नाचं उत्तर चुकायले, राहू द्या तसंच, don't worry about it, तसंच राहू द्या ते. जर तुम्हाला ते चुकीचं वाटत असेल, एक्झामिनरला पण ते चुकीचं वाटलं तर तो तिथं फुल्ली मारेल. पण जर बाय चान्स ते उत्तर करेक्ट असेल तर एक्झामिनर तिथं मार्क देईल, कारण ते तुम्ही लिहिलेलं असतं. त्यामुळे ते रॉंग करू नका, त्याच्यावर अशा रेषा मारत बसू नका. तुम्हाला चुकीचं वाटते तसंच ठेवा, तुम्हाला जे करेक्ट वाटते ते ह्याच्या खाली लिहायला सुरू करा. ओके, सो जर चुकलेला प्रश्न असेल, बघा स्टुडंट्स खूप महत्त्वाचा पॉईंट आहे हा, आणि तुम्हाला हे पॉईंट्स जर महत्त्वाचे वाटत असतील तर तुमच्या फ्रेंड्सला, रिलेटिव्सला हे जरूर शेअर करा, कारण हे खरंच खूप महत्त्वाचे पॉईंट्स असतात. तर बघा, चुकलेला प्रश्न असेल तसाच राहू द्या, आकृती चुकली असेल काहीच करू नका, क्रॉस करू नका त्याच्यावर, फुल्ली मारू नका किंवा त्याच्यावर रेषा मारू नका, काही करू नका. कीप ॲज it is, जसं आहे तसंच ठेवा आणि त्याच्या खाली तुमचं उत्तर लिहा. जे तुम्हाला वाटते त्या प्रश्नाचं उत्तर आहे ते तुम्ही उत्तर तिथे लिहू शकता. ठीक आहे, सो जसं आहे तसं ठेवा आणि नवीन उत्तर लिहा. दोन्हीपैकी जे उत्तर करेक्ट असेल त्याला नक्कीच मार्क पडेल. सो लक्षात ठेवा, बोर्डचे एक्झामिनर अजिबात वाईट नसतात, उलट ते तुम्हाला हेल्पच करत असतात. उलट मी तर म्हणेल शाळेतल्या टीचर्सपेक्षा सुद्धा बोर्डला तुम्हाला MARKS जास्त पडतात.
तर तुम्ही म्हणाल मग शाळेतले टीचर देत नाहीत का MARKS? तर ते यासाठी देत नसतात किंवा कापत असतात MARKS, कट करत असतात, कारण त्यांना वाटत असतं की आपल्या विद्यार्थ्यांनी अजून चांगलं लिहावं. सो त्यासाठी त्यांचा प्रयत्न असतो, तेही वाईट नसतात. परंतु लक्षात ठेवा की बोर्डमध्ये कोणीही तुम्हाला मुद्दाम किंवा खूपच MARKS काटतात बाबा, बोर्ड आहे ते मग MARKS पडत नाहीत, असं काहीही नसतं स्टुडंट्स. सो हे सर्व गोष्टी लक्षात ठेवायच्या आहेत सर्वांना. हा व्हिडिओ शेअर करा, परीक्षेला जाताना पण एक वेळेस बघून जा, म्हणजे ह्यातली कोणतीही चूक तुमची होणार नाही. आणि आता तुम्हाला हा प्रश्न अजिबातच पडणार नाही की मला कमी गुण का पडतात. तर स्टुडंट्स, याचं उत्तर तुम्हाला मिळालेलंच असणार आहे आणि आता तुमचे MARKS कमी होणार नाहीत, उलट तुमचे MARKS डेफिनेट वाढतील. ओके, सो जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण असे वेगवेगळे व्हिडिओज आपण घेऊन येतच असतो. So thank you so much for watching. Thank you.